नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकानं तडीपार आरोपी यांच्याकडून घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणून आरोपीला जेरबंद केलाय. दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी युनिट क्रमांक एकचे पोलीस अंमलदार मुक्तार शेख यांना मिळालेल्या गुप्त बातमीनुसार रेकॉर्डवरील तडीपार आरोपी आसिफ शेख हा चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी येणार आहे अशी बातमी मिळाल्यावरून त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पवार यांनी शिवाजी चौक, कथडा, भद्रकाली, नाशिक येथे सापळा लावून रेकॉर्डवरील तडीपार आसिफ उर्फ काळ्या इस्माईल शेख वयवर्ष पंचवीस राहणार कथडा, भद्रकाली, नाशिक याला पकडून त्याच्याकडून चाळीस हजार रुपये किमतीचे तीन मोबाईल जप्त करून त्याने दिलेल्या कबुलीवरून भद्रकाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा उघडकीस आला असून त्याच्याविरुद्ध भद्रकाली पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुगण साबरे, पोलीस हवालदार महेश साळुंके, शरद सोनवणे, रमेश कोळी, मुक्तार शेख, अमोल कोष्टी, राहुल पालखेडे, राजेश राठोड, नितीन जगताप, समाधान पवार आणि पोलीस अंमलदार अनुजा येलवे यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.